Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
यानंतर वस्ताद कमालभाई यांचाही सत्कार आदरणीय भाऊ यांनी करावा. कुस्ती क्षेत्रात अतिशय नॉलेज असलेले, अनेक पैलवान घडवलेले, स्वतःही चॅम्पियन असलेले, स्वतः चॅम्पियन असलेले आणि राजकारणात सुद्धा चॅम्पियन आहेत. यानंतर पैलवान सिकंदर बापू यांचाही सत्कार आदरणीय भाऊ करतील. यांच्याकडून बघून एकच शिकायचं, तरुण वर्ग ज्या ठिकाणी आले त्यांनी तब्येती कशा सांभाळल्यात बघायचं फक्त. आणि बघता बघता त्यांच्या कानाकडे जरी लक्ष गेलं आपलं तरी लक्षात येतं की ह्यांनी जवानीत काय केलंय. <laughs> यानंतर मी मौलाना अब्दुल करीम मुशाहिदी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आए हुए तमाम हजरात का हर्षवर्धन पाटिल साहब की जानिब से मैं आप हजरात को दिवाली की शुभकामनाएं और हार्दिक शुभेच्छा देता हूं। और अपना कीमती वक्त निकाल करके आप लोग यहाँ पर आए और इस कार्यक्रम में आपने शिरकत किया, इसके लिए आप तमाम लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा किया जाता है। और ये उम्मीद की जाती है कि आप लोग इसी तरह हर्षवर्धन पाटिल साहब की आवाज़ पर हमेशा आप लोग हाजिर होंगे और उनके शाना बशाना खड़े होकर के उनका हर तरह ताउन और मदद करेंगे।
यानंतर आपले नेते माननीय हर्षवर्धन पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
इथे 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 बस आलं इकडं.
उपस्थित सर्व निमंत्रित सर्व पत्रकार आणि आलेले सर्व आमचे सहकारी बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, मी आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि हा दीपावलीचा सण आणि उद्या असणारा पाडवा हा आपणा सर्वांच्याच आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आनंद देणारा, सर्व संकट दूर करणारा, सर्वांना उत्तम आरोग्य देणारा आणि एक सामाजिक सलोखा राखणारा अशा पद्धतीनं येणारा भविष्यकाळ आपणा सर्वांचा जावो अशा सदिच्छा देण्यासाठी आज आपली ही दिवाळीच्या निमित्तानं स्नेह बैठक आपण इथं आयोजित केलेली आहे. आज आम्ही सर्वच इंदापूर तालुक्यातल्या सगळ्याच समाजांनाही बोलवलेलं आहे, सगळ्या नागरिकांनाही बोलवलेलं आहे, पत्रकारांनाही बोलवलेलं आहे. आणि हा एक स्नेहमिलन आहे, ते प्रेमाचं आहे, आपुलकीचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की इंदापूर तालुक्यामध्ये विशेष करून जो मुस्लिम समाज आहे त्यांचे जे सण असतात, मग तो रमजान ईद असेल, बकरी ईद असेल, त्यावेळेस आवर्जून आम्हाला ही सगळी मंडळी शिरखुर्म्याचं निमंत्रण देतात आणि प्रत्येक घरातून आम्हाला निमंत्रण देतात. त्यामुळं आम्ही असा विचार केला की त्यांच्या सणाला ते आम्हाला बोलवतात, मग आपल्या सणाला सुद्धा आपण त्यांना का बोलवू नये, म्हणून आज या पद्धतीने आपण हे नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणानं हिंदूंचा सण साजरा करण्यामध्ये मुस्लिम समाज आघाडीवर असतो आणि मुस्लिम समाजाचा सण साजरा करण्यामध्ये हिंदू समाज आघाडीवर असतो. हा एक सामाजिक सलोखा मला असं वाटतं आपल्या तालुक्यामध्ये हे गेल्या साठ सत्तर वर्षापासूनची ही परंपरा आहे. मी मोठे भाऊ असल्यापासून डॉक्टर साहेब कधीच आपण आपल्या तालुक्यामध्ये कधीच कुठल्या समाजाबद्दल कधी आपण कटुता येऊ दिली नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा कधी येऊ देणार नाही. आणि म्हणून हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आज आपण सर्वजण आलात, निश्चितच आम्हाला आनंद आहे. हा एक निमित्त असतं, दिवाळीचा फराळ एक निमित्त असतं. आणि मला इथे सांगायला म्हणजे अभिमान वाटतो की मध्यंतरी आपल्या समाजातली काही मंडळी माझ्याकडे आली आणि आपलं जे कुराण आहे, जे पवित्र कुराण आहे तुमचं, ते मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं एक कुराण आणून माझ्याकडे दिलं. आणि मी हळूहळू ते सुद्धा जसा वेळ मिळेल तसं ते वाचत असतो. आणि म्हणून अत्यंत पवित्र अशा पद्धतीने ते कुराण आहे. सगळेच कुठल्याही धर्माचे ग्रंथ जर बघितले आपण, ते खूप पवित्र आहेत आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं मंत्र त्या सगळ्या धार्मिक ग्रंथामध्ये आहे, तसंच ते कुराणामध्ये पण आहे. पण बऱ्याच वेळा काही माणसं त्याचा वेगळा विपरीत परिणाम करून आपल्या आपल्यामध्ये काही ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मला असं वाटतं आपल्या तालुक्यामध्ये तसं कधी वातावरण घडलेलं नाही आणि आपण घडून पण देणार नाही. आणि म्हणून या निमित्तानं आपण आलात, आपल्या सर्वांचं मी या निमित्तानं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. तसं पाहिलं तर प्रत्येकाच्या सणामध्ये हे सण एक निमित्त असतं की त्या निमित्तानं आपण एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र आल्यानंतर विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे, प्रश्नांची एकामेकाशी आपण चर्चा केली पाहिजे आणि त्यातून जे चांगलं असेल समाजासाठी, पुढच्या पिढीसाठी ते आपण स्वीकारलं पाहिजे. या पद्धतीनं आपण सर्वजण काम करत असतो. राजकारणामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना काही गोष्टीचं पथ्य आपल्याला पाळावं लागतं आणि ते पथ्य पाळण्याचे एक राजकीय संस्कार मोठ्या भाऊंनी आपल्या सर्वांच्यावर दिलेले आहेत आणि मला असं वाटतं ती परंपरा घेऊन आपल्याला पुढं वाटचाल करायची. येणारा काळ, एक वर्षभर पुढचा जो काळ आहे तो थोडा मला अडचणीचा वाटतोय, कारण दुष्काळाचं सावट आहे, पाण्याची दुर्भिक्षता आहे, पाणी कमी आहे, धरणं कमी भरलेली आहेत. कदाचित फेब्रुवारी नंतर आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी परंतु हे संकट जरी असली तरी आपण सर्वजण जर एक राहिलो, सर्वजण जर आपण एकत्रितपणानं विचार केला तर मला असं वाटतं अशी मोठी संकटं सुद्धा सहजपणानं आपण पार पाडू शकतो. हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. आज इथं आमचे बरेच कार्यकर्ते, शेतकरी, पदाधिकारी आलेले आहेत. आपल्याकडे कर्मयोगी साखर कारखाना आहे, निराभीमा साखर कारखाना आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून कारखाने आपण सुरू केलेले आहेत. थोड्या अडचणी आहेत, काही लेबर येतंय, अजून काही दिवाळीमुळं काय थांबलंय, काही मतदान असल्यामुळं थांबलंय. पण आपण ठरल्याप्रमाणे आजच आपण दोन्ही कारखान्याचं पहिलं ज्यांचं ऊस आलेलं आहे त्यांचं सत्तावीसशे रुपयाप्रमाणे पेमेंट आज आपण त्यांच्या खात्यामध्ये आपण जमा केलेलं आहे आणि तोडणी वाहतुकीचं पेमेंट सुद्धा आपण जमा केलेलं आहे. फक्त आपल्या माहिती करता सांगू इच्छितो. आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच तातडीनं ह्या सगळ्या शेतकऱ्यांना, कारण आज शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे, आर्थिक मदतीची गरज आहे आणि याच्यावर बऱ्याच जणांचे संसार प्रपंच अवलंबून आहे आणि म्हणून एक चांगलं आपल्या सर्वांनी एकत्रितपणानं काम करण्याची आवश्यकता आहे. आज इथं खूप मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण आलेला. एकच विनंती आहे की दिवाळीचा फराळ घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये आणि असाच स्नेह, असाच प्रेम आणि असाच सद्भावना कायम आपल्या सगळ्यांची एकत्रित राहावी एवढीच या निमित्तानं शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो. विशेष करून आज सगळे आमचे पत्रकार मित्र आज सगळ्यांना निमंत्रण दिलं, जेवढ्या सगळ्यांना फोन केले आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ सगळे पत्रकार, एक दोन पाच टक्के समजा ठीक आहे काय अडचण येऊ शकलं ते उशिरा येतो म्हणले, पण सगळे पत्रकार या तालुक्यातले जेवढे छोटे मोठे सगळे असतील ते सगळे आले. या पत्रकारांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. शेवटी पत्रकारिता लोकशाहीमध्ये महत्वाची आहे.
जे चांगलं आहे ते लोकांसमोर मांडलं पाहिजे, जे चुकीचं आहे तेही लोकांसमोर मांडलं पाहिजे. उद्या जर आपल्यातला कोण चुकला तर तेही लोकांच्या समोर आपण मांडलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आपण या पुढच्या काळामध्ये आपण एकत्रितपणानं काम करूया. पत्रकारांचे जरी काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यामध्ये सुद्धा जेवढा काही आम्हाला तुम्हाला सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य आम्ही निश्चितपणानं करू, एवढा विश्वास या निमित्तानं देऊ इच्छितो. त्यानंतर इतरही तालुक्यातून बऱ्याच भागातून लोक आज इथे येणार आहेत, तर सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो, आपला पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. आपण अगदी नुसत्या एस एम एस आणि निरोपावर एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात त्याबद्दल खरंच आपला अंतःकरणापासून आभार मानतो. मी पण गेले पस्तीस चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा एक छोटा कार्यकर्ता आहे. जनतेच्या आशीर्वादामुळे संधी मिळत गेली, मोठ्या पदावर गेलो. ज्या जनतेने आपल्याला मोठ्या पदावर दिलं तिथं पुन्हा काही अडचणी झाल्या म्हणून आपल्याला थोडंसं थांबावं लागलं. हा लोकशाहीमधला खेळ आहे, पण आपण कधी ह्या गोष्टीचा कधी आपण फार विचार केला नाही, कारण सातत्यानं आपण कार्यकर्ता म्हणून समाजकारणामध्ये आलो. एखादं आलेलं पद येईल किंवा जाईल, पण शेवटपर्यंत सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना जो कार्यकर्ता असतो, हाडाचा कार्यकर्ता, ते कार्यकर्त्याचं पद मात्र कुणी काढू शकत नाही. आणि आज तुमच्या सम-, समवेत एक कार्यकर्ता म्हणून जे काय मला करता येईल तेवढं निश्चितपणानं आपण करू. आणि कोणालाही कधीही कसलाही त्रास, म्हणजे आम्ही सत्तेत असतानाही झाला नाही, मोठे भाऊ सत्तेत असतानाही झाला नाही, आणि आम्ही सत्तेत नसताना तर त्रास होण्याचा काही प्रश्नच नाही पडतो. पण काही ठिकाणी काही घटना घडतायत, त्या गं-, गंभीर घटना आहेत, काही व्हिडिओज येत आहेत ते सुद्धा गंभीर आहेत. आणि कुठेतरी आज सकाळी सुद्धा मला काही मंडळी भेटली आणि त्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पुढाकार घ्या, त्या तालुक्यामध्ये समाजा समाजामध्ये काही लोक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. इंदापूर तालुक्याची ख्याती आहे की हा इंदापूर तालुका सर्व धर्म समभावाच्या विचाराच्या आधारावर उभारलेला हा तालुका आहे. त्यामुळं तीच पद्धत आपल्याला पुढे ठेवायची, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.